चाळीस कट्टे ट्रिपल झिरो.
महाराष्ट्रात हे एच टी बी टी बियाण्याची बंदी असताना नेहमीच गुजरातमधून हे बियाणं येत असते आणि विशेषतः विदर्भात जो कापसाचा बेल्ट आहे त्या बेल्टमध्ये हे प्रामुख्यानं बियाणं गुजरातमधून नेहमीच येत येते. आणि आज तर जवळपास Amravati जिल्ह्यात सात ते आठ कारवाया झाल्या, विदर्भात बारा तेरा कारवाई झाल्या. म्हणजे एकंदरीतच जे बियाणं येते ते पूर्ण गुजरातमधून येत असल्यामुळे त्याच्या पाठीमागं कोण आहे, ते बियाणं येते कसं आणि खरा सूत्रधार कोण आहे, त्याच्यात गुन्हे दाखल होतात, परंतु खऱ्या सूत्रधारापर्यंत अजूनपर्यंत पोलीस पोहोचले नाही. म्हणून त्याचा आता शोधणं गरजेचं आहे. ते बियाणं गुजरातच्या कोण्या बड्या नेत्याचं आहे का, त्याची कंपनी आहे का, हे हे सुद्धा शोधणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून स्थानिक लोकांवर किंवा स्थानिक अधिकाऱ्यांवर कारवाई न करता संबंधित जी काही कंपनी आहे त्या कंपनीवर कारवाई करणं हे गरजेचं आहे.
तुम्ही या संदर्भात कृषी.
निश्चितच या संदर्भात मी कृषी मंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहोत की हे जे बियाणं येते यात मुख्यत्वे जे गुजरातचं बियाणं आहे ते बियाणं येत असताना इथं नाहक लोकांवर गुन्हे दाखल होतात, नाहक लोक त्यामध्ये बळी पडतात, परंतु खऱ्या खरा गुन्हेगार हा शोधणं गरजेचं आहे. म्हणून त्याच्यासाठी मी सुद्धा हे पत्र लिहिणार.
अ, दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी अ, जे बियाणे निरीक्षक अ, जे क्वालिटी कंट्रोलचे अधिकारी आहेत राजेश जानकर साहेब अ, यांनी आमच्याकडे गार्डीनगर पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली की अ, त्यांना एका ट्रॅव्हल्समध्ये अ, गुजरात येथून अ, जे शासनाने प्रतिबंधित केलेले बियाणे आहेत आणि ज्याला शासन मान्यता नाही आहे असे अनधिकृत अ, बियाणे जे ज्याला एच बी टी जे बियाणे आहेत ते बियाणे इथे Amravati मध्ये येत आहे अशी त्यांना माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्यांनी एक सापळा रचला आणि पंचासह त्या ट्रॅव्हल्समधून पन्नास पोते आणि पंचवीसशे पॅकेटे हे अनधिकृत बीटी बियाणे त्यांनी जप्त केलेले आहे. पोलीस स्टेशनला आणून त्यांनी आपल्या ताब्यात दिलेले आहे. अ, त्याच्यामध्ये आरोपी म्हणून ॲग्रोसीड्स हिम्मतनगर अहमदाबाद गुजरात, अ, दोन नंबरला आहे अमित भाई शॉप भुरे कॉम्प्लेक्स भारत पेट्रोलियम समोर नागपूर आणि Sai creation Abhishek business Vijay cooperative bank जवळ अहमदाबाद आणि चौथा आहे राजू भरमाचे, असे आरोपींचे आम्हाला नावं दिलेली आहेत. तर आम्ही त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहोत.
सर, इथली जे दुकानं आहे जिथून हे बियाणे उत्पादन झाले, त्या गुजरातच्या काही दुकानावर काही कारवाई होणार आहे?
हो, नक्कीच आमच्या तपासात जे निष्पन्न झालेलं आहे तर नक्कीच त्या त्यांच्यावर कारवाई होणार आहे.